आज शालेय शासकीय जिल्हास्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेत महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील आमच्या शाळेतील दोन विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय स्पर्धेत घवघवीत यश संपादन करून त्यांची नाशिक विभागीय स्तरासाठी निवड झालेली आहे. यामध्ये यांना मोलाचे असे मार्गदर्शन जळगाव जिल्ह्याचे अधीक्षक SP साहेब डॉक्टर महेश्वर रेड्डी साहेब व त्यांच्या आधिपत्याखाली वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपनिरीक्षक, धडाडीबाज, कर्तव्यदक्ष असे अधिकारी श्री भरत यशवंत चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आज या विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये घवघवीत यश संपादन करून त्यांनी नाशिक येथे स्पर्धेत पात्र झालेले आहे. याचे सर्व श्रेय डॉक्टर महेश्वर रेड्डी साहेब तसेच वरणगाव पोलीस स्टेशनचे भरत चौधरी साहेब यांनाच सगळं श्रेय हे समर्पित होत आहे. ज्यावेळेस महात्मा गांधी विद्यालयामध्ये रायफल शूटिंगची स्पर्धा खेळण्यासाठी इच्छुक असलेले आपले खेळाडू हे ज्यावेळेस आपल्याकडे आलेत आणि त्यावेळेस आपल्या वरणगाव पोलीस स्टेशनचे साहेबांनी, चौधरी साहेबांनी त्यांना मार्गदर्शन करून, त्यांना मोलाचे असं सहकार्य करून स्वतःच्या स्वखर्चाने 28,000ची रायफल आणून विद्यार्थ्यांना रोज सतत नियमित रोज संध्याकाळी एक तास प्रॅक्टिस घडवत असतच आणि त्या प्रॅक्टिसमध्ये स्वतः साहेब उभं राहून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करून आज आपल्या शाळेमध्ये त्यांनी एक छोटंसं रोपटं लावून आज या छोट्याशा वृक्षाचं मोठं वृक्ष होईल यात तीळ मात्र शंका नाही आहे. यांचं सर्व श्रेय हे महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, सर्व स्टाफ हे आपल्या वरणगाव पोलीस स्टेशनचे खूप खूप आभारी राहतील असे मी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
वरणगाव एज्युकेशन सोसायटी वरणगाव संचलित महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वरणगाव या ठिकाणी विविध स्पर्धा खेळाच्या होत असतात. या विविध खेळाच्या स्पर्धांमध्ये आमच्या विद्यालयातील विद्यार्थी घवघवीत यश संपादन करतात. त्यामध्ये एक नवीन भर पडलेली आहे. आमच्या विद्यालयामध्ये नवीन भर एक सांगता येईल की आमच्या विद्यालयात API, वरणगावचे API साहेब भरत यशवंत चौधरी विद्यालयात भेट द्यायला आले असताना विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं होतं. त्यांना सांगितलं होतं की या वयातच तुम्ही खेळ खेळू शकतात आणि प्रावीण्य मिळवण्यासाठी त्यांनी त्यांचा विशेष खेळ म्हणजे रायफल शूटिंगबद्दल माहिती दिली आणि याचंच हीच बाब लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी त्यांच्या शी संपर्क साधला आणि दैनंदिन सातत्य अशा सरावातून या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. अंडर 18च्या विद्यार्थी गटामध्ये आमच्या विद्यालयातील दोन विद्यार्थी शेख अबिद, शेख जुबेर आणि महेंद्र धनगर हे दोन विद्यार्थी यांना विभागावर जाण्यासाठी संधी मिळालेली आहे आणि हे सर्व श्रेय आमच्या विद्यालयातर्फे आम्ही नेहमीच API साहेब भरत यशवंत चौधरी यांचे आभारी राहणार.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत यशवंत चौधरी, वरणगाव पोलीस स्टेशन. गेल्या 4-5 महिन्यांपासून काही विद्यार्थी हे रायफल शूटिंगचे प्रशिक्षण घेण्यासाठी आमच्याकडे उपस्थित झाले होते. माझ्याकडे रायफल्स पण अवेलेबल होती आणि त्याचे दारुगोळा पण अवेलेबल होत्या. तर ते नुसतंच पडून होतं. तर ते त्यानिमित्त हे विद्यार्थी ज्या वेळेला माझ्याकडे आले, अप्रोच झाले, तर त्यावेळेला मी त्या माझी रायफल आणि टार्गेट्स, त्याच्या पॅलेट्स वगैरे आम्ही अवेलेबल करून दिल्या. या मुलांनी 3 ते 4 महिन्यांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सराव केला. मी जरी त्यांना तो रस्ता दाखवला तरी त्यांनी तो त्यांच्या स्वकष्टाने ते चाललेले आहे. त्यांनी चालून ते ध्येय त्यांनी अचीव केले आहे. आज मला खऱ्या अर्थाने एक गुरुदक्षिणा मिळाली आहे. मी त्यांना बोललो होतो की जर तुमचं सिलेक्शन झालं तर तीच माझ्यासाठी गुरुदक्षिणा असणार आहे. आणि त्या जोमाने त्या विद्यार्थ्यांनी खूप मनापासून खूप प्रॅक्टिस केली, खूप हार्डवर्क केलं आणि त्याच्यानुसार त्यांनी प्रॅक्टिस केल्याने खूप चांगला स्कोअर तिथे दिलेला आहे. आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून तीन मुलांचं अंडर 19मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्या तीनपैकी दोन मुलं वरणगावची आहेत. तर त्या दृष्टीने तर खरंच खूप आनंद झालेला आहे की जर या सर्व बेसिक लेवलच्या गोष्टी त्यांना अवेलेबल करून दिल्या होत्या आणि त्याच्यातून त्यांनी इतकं चांगलं यश मिळवलं आहे. जर त्यांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा जर उपलब्ध करून दिल्या तर ते यापेक्षा जास्त म्हणजे स्टेट लेवल, नॅशनल लेवलला आपल्याला घवघवीत यश मिळवून देतील अशी मला आशा आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये आज मला खऱ्या अर्थाने खूप आनंद झाला की जर जिल्ह्यातल्या ज्या शासकीय स्पर्धा असतात, शासकीय, शालेय, जिल्हास्तरीय स्पर्धा, या स्पर्धांमध्ये त्यांनी ते यश मिळवलेलं आहे. तर त्या यशाबद्दल मला निश्चितच खूप आनंद झालेला आहे आणि त्याबद्दल मी या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेख अझरुल्ला. मी महात्मा गांधी विद्यालय 12वी आर्ट्स क मध्ये शिकतो आहे. मी 12वी आर्ट्स क मध्ये शिक रहा.
माझं नाव महेंद्र शांताराम धनगर आहे. मी वरणगाव महात्मा गांधी विद्यालयामधून 11वी बायोलॉजी सायन्स शिकतो आहे आणि माझं नाव म्हणजे API Bharat Chaudhari sir. याच्यासाठी मी रायफल शूटिंग करत होता. याच्याच करता मी विभागीय स्पर्धामध्ये भाग झाला. याच्याकरता विभागाला माझं सिलेक्शन झालं आहे. याचा सगळा श्रेय भरत चौधरी सर हे याला जातो आणि आपलं महात्मा गांधी महाविद्यालय.